श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला भगवंताच्या अवताराच्या दिव्य कथा सांगत होते. ह्या कथा सांगत असताना भगवंताचा जन्म, भगवंताचं गोकुळामध्ये पदार्पण, भगवान गोकुळामध्ये आल्याबरोबर कंसानी पाठवलेल्या पूतना राक्षसिनीचा वध भगवंतानी अगदी सहजपणे केला. हे ऐकल्यावर राजा परीक्षिताने हात जोडले. हात जोडून राजा म्हणतोय, महाराज, येन येनावतारेण भगवान हरिरीश्वरः करोति कर्णरम्याणि मनोज्ञानी च नः प्रभो. गुरुवर्य, सर्वशक्तिमान भगवान श्रीहरींनी जे जे अवतार धारण करून पुष्कळशा मनोहर आणि श्रवणीय लीला केल्या, ज्यांचे श्रवण केल्याने प्रेम वाढते आणि विषयांची आशा नाहीशी होते, मनुष्याचे अंतःकरण तात्काळ शुद्ध होते, भगवंताविषयी भक्ती आणि त्यांच्या भक्तांशी मैत्री जडते, त्या मनोहर लीला आपण आम्हाला वर्णन करून सांगाव्या. महाराज, भगवान श्रीकृष्णांनी मनुष्यलोकी प्रगट होऊन मनुष्य स्वभावाचे अनुकरण करीत करीत ज्या बाललीला केल्या त्याही अद्भुत असतील, तरी आपण त्यासुद्धा मला सांगाव्यात. हे ऐकल्यावरती शुकाचार्य म्हणाले, राजा, एकदा भगवान श्रीकृष्ण एकदा भगवान श्रीकृष्णांचा कूस बदलण्याचा अभिषेक उत्सव साजरा केला जात होता. त्या दिवशी त्यांचं जन्मनक्षत्रही होतं. त्यामुळे घरात पुष्कळ स्त्रियांची गर्दी झाली होती. कुणी गाणे म्हणत होतं, कोणी वाद्य वाजवीत होतं. सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद होता. ब्राह्मणांचा मंत्रघोष चालू होता. त्यावेळेला यशोदेने मुलाला अभिषेक केला. नंदराणीने ब्राह्मणांचा मोठा सन्मान केला. त्यांना अन्न, वस्त्र, पुष्पमाळा, गायी, ज्यांना जे जे अपेक्षित आहे त्या त्या वस्तू देऊन उत्तम प्रकारे ब्राह्मणांचं पूजन केलं गेलं. तेव्हा त्यांनी मंगल स्नान घातलेल्या त्या बाळाला आशीर्वाद दिले.
राजा, भगवंताचं स्नान झालं. भगवंताला आता झोप यायला लागली. भगवंतांनी आळस दिलेला पाहिला. यशोदा माईनी पाहिलं, आता ह्याला झोपवलं पाहिजे. एका छकड्याच्या सावलीमध्ये अंथरुणावर भगवंताला शांत झोपवल्या गेलं. भगवान झोपले. यशोदा माईनी पाहिलं, जमलेल्या आपल्या मैत्रिणींशी गप्पा मारायला यशोदा गेली. त्यांचं स्वागत करते, त्यांच्याशी बोलतेय. तो इथे भगवान जागे झाले. भगवंताला भूक लागली. भगवान गोपाल कृष्णाची स्वारी आपल्याला दूध पाजावं आईनी म्हणून आपले हातपाय आपटायला लागली, मोठमोठ्याने रडायला लागली. पण त्या गप्पामध्ये गुंतलेली यशोदा, तिला याचं रडणं ऐकूच आलं नाही. तेव्हा रडत रडतच भगवान गोपालकृष्णांनी आपले पाय झटकायला सुरुवात केली. भगवंताचे अगदी पालवीसारखे लाल चिमुकले पाय आपटल्याबरोबर तो छकडा खडकन उडाला ना, त्याच्यावरती दूध दही पदार्थ घालून ठेवलेली भांडी होती, ती इकडे तिकडे विखरून पडली. त्या छकड्याची चाकं, कणा आणि जोखड मोडून अस्ताव्यस्त होऊन पडलं. खडखड आवाज झाला. उत्सवासाठी आलेल्या स्त्रिया यशोदा, रोहिणी आणि नंद, जमलेले गोप ही विचित्र घटना पाहून घाबरून गेले. ते म्हणू लागले, अरे हा छकडा आपोआप कस काय उलटला बुवा? त्यांना याचं कोणतंच कारण कळलं नाही. तेव्हा तिथे असलेले मुलं गोप गोपींना म्हणाले, अहो बाबा बाबा, या मुलांनीच रडता रडता आपल्या पायाने ठोकरून हा छकडा उडवला. आम्ही स्वतः आमच्या डोळ्यांनी पाहिलं. पण त्या गोपांनी ती पोरांची बडबड मानून त्यावर विश्वास ठेवला नाही. त्यांना वाटलं, हे लहान पोरं काय काही बडबड करतात, अहो याचा पाय जागच्या जागी वर होतो आणि एवढा उंच तो छकडा, यांनी कशी काय लाथ मारली? राजा, या मुलाचा असामान्य पराक्रम त्या गोपगोपींना माहितीच नव्हता. रुदंतन सुतमादाय यशोदा ग्रहशंकिता. हा ग्रहांचा कोपच आहे असं यशोदेला सारखं वाटू लागलं. तिने रडणाऱ्या लाडक्याला मांडीवर घेऊन ब्राह्मणांकडून वेदमंत्रांनी शांतिपाठ करून घेतला आणि त्याला दूध पाजलं. बलाढ्य गोपांनी छकडा पुन्हा व्यवस्थित ठेवून त्याच्यावर पहिल्याप्रमाणे सर्व साहित्य ठेवलं. ब्राह्मणांनी हवन केलं आणि दही, अक्षदा, दर्भ, पाणी घेऊन त्या छकड्याची पूजा केली. असूया, असत्य, दंभ, ईर्ष्या, हिंसा आणि अभिमान नसलेल्या सच्छील ब्राह्मणांचे आशीर्वाद कधी विफल होत नाहीत राजा. अरे, असा विचार करून नंदांनी मुलाला उचलून घेतलं आणि श्रेष्ठ ब्राह्मणांकडून सामवेद, ऋग्वेद, यजुर्वेदाच्या मंत्रांद्वारे अभिमंत्रित आणि पवित्र औषधींनी युक्त पाण्याने त्याला स्नान घालून पुण्याहवाचन करवलं आणि हवन करून ब्राह्मणांना पंचपक्वान्नाचं भोजन दिलं. तेव्हा कुठे नंदाचं समाधान झालं की नाही, आता माझ्या बाळाला काही होणार नाही. नंतर पुन्हा आपल्या मुलाच्या उत्कर्षासाठी ब्राह्मणांना सर्व गुणसंपन्न वस्त्र, पुष्पमाळा आणि सोन्याच्या साखळ्यांनी युक्त गायी दान केल्या गेल्या. तेव्हा ब्राह्मणांनी पुन्हा आशीर्वाद दिला.
राजा, एकदारोहमारूढं लालयंती सुतं सती गरिमाणं शिशोर्वोढुं नसेहे गिरिकूटवत. एक दिवस यशोदा माता आपल्या मुलाला मांडीवर घेऊन त्याचे लाड करीत होती. त्यावेळेला एकदम मोठ्या शिलाखंडाप्रमाणे तो जड वाटू लागला. त्या भाराने कासावीस होऊन तिने कृष्णाला जमिनीवर बसवलं. याचं तिला आश्चर्य वाटलं. यानंतर तिने भगवंताचं स्मरण केलं आणि ती घर कामाला लागली. मनामध्ये विचार करायला लागली, आपलं बाळ एकदम कसं काय जड झालं बरं? विचार केला केला पण तिने पाहिलं, जाऊ द्या, कदाचित आपलाच पाय दुखत असेल. बाळाला खाली ठेवलं आणि ती आपल्या कामाला निघून गेली. तो दैत्यो नाम्ना तृणावर्त कंसभृत प्रणोदितः चक्रवातस्वरूपेण जहारासिनमर्भकम. राजा, तृणावर्त नावाचा एक दैत्य कंसाचा सेवक कंसाच्या सांगण्यावरून प्रचंड वावटळीच्या रूपाने तो तिथे आला आणि बसलेल्या बालकाला उडवून घेऊन गेला. त्याने धुळेने सगळं गोकुळ झाकून टाकलं. त्यामुळे लोकांचे डोळे धुळेने भरून त्यांना काहीच दिसेनासे झाले. त्यांनी प्रचंड आवाजाने दाही दिशांचा थरकाप उडवला. संपूर्ण गोकुळ थोडा वेळ धुळीने आणि अंधाराने झाकळून गेलं. यशोदेने मुलाला जिथं ठेवलं होतं तिथे जाऊन पाहिलं तर तो तिथे दिसेना. तृणावर्त उडविलेल्या धुळेने सर्वजण इतके त्रस्त झाले होते की दुसऱ्याला तर सोडा, पण स्वतःलाही ते पाहू शकत नव्हते. ते जोरजोरात आलेले वादळ आणि धुळीच्या वर्षावात मुलाचा पत्ता नाही हे पाहून यशोदेला अत्यंत शोक झाला. पुत्राच्या आठवणीने ती अत्यंत व्याकुळ झाली. वासरू मेल्यावर गायीची जी अवस्था होती तशी तिची दशा झाली. ती जमिनीवर कोसळली. शांत वादळ झालं, धूळ कमी झाली तेव्हा यशोदेच्या रडण्याचा आवाज ऐकून अन्य गोपी धावत आल्या. नंदनंदन न दिसल्याने त्या अत्यंत शोकाकुल झाल्या. त्यांच्या डोळ्यातून सुद्धा अश्रुधारा वाहू लागल्या. ती बघतीये, आत्ता आत्ता माझा लाल इथेच होता, आत्ता इथे होता, या धुळीमध्ये कुठे गेला? इकडे तृणावर्त वावटळीच्या रूपाने जेव्हा भगवंताला आकाशात घेऊन गेला तेव्हा त्याला भगवंताचं प्रचंड वजन सहन न झाल्याने त्याचा वेग शांत झाला. तो अधिक चालू शकला नाही. स्वतःपेक्षाही जास्त वजनदार असल्याने तृणावर्त भगवंताला शिलाखंड समजू लागला. भगवंतानी त्याचा गळा असा पकडला की तो त्या अद्भुत बालकाला आपल्यापासून बाजूला करूच शकत नव्हता. भगवंतांनी इतक्या जोराने त्याचा गळा पकडला की तो दैत्य निचेष्ट झाला. त्याची बुबळ बाहेर आली, बोलणं बंद झालं, प्राण निघून गेले. अखेर त्या बालकासह तो व्रजामध्ये येऊन धाडकन पडला.
तमंतरिक्षात पतितं शिलायां विशीर्ण सर्वावयवं करालं पुरं यथा रुद्रशरेण विद्धं स्त्रियो रुदत्यो ददृशुः समेताः. यशोदेच्या आजूबाजूला ज्या स्त्रिया रडत होत्या त्यांनी पाहिलं की एक अकराळ विकराळ राक्षस आकाशातून एका मोठ्या शिलेवर येऊन आपटला आणि त्याचं सर्व अवयव मोडून जणू की शंकराच्या बाणांनी घायाळ होऊन पडलेला त्रिपुरासुरच असावा तो तिथे दणकन पडला. श्रीकृष्ण त्याच्या वक्षस्थळावर लोंबकळत होते. हे पाहून नंदादी गोप गोपींना विस्मय वाटला. लगबगीने ते तिथे जाऊन त्यांनी श्रीकृष्णांना उचलून मातेकडे आणून दिलं. मृत्युमुखातून बालक सुखरूप परतला. जरी राक्षस त्याला आकाशात घेऊन गेला होता तरी सुद्धा तो मृत्यूच्या तोंडातून सुटून सुखरूप परत आला. हे पाहून सगळ्यांना आनंद वाटला. राजा अहो बतात्यद्भुतमेष रक्षसा बालो निवृत्तीं गमितोऽभ्यगातन पुनः हिंस्रस्व पापेन विहिंसितः खलः साधू समत्वेन भयाद् विमुच्यते. सगळेजण आपापसात म्हणू लागले, अहो हे केवढं आश्चर्य आहे, किती अद्भुत घटना घडली आहे ना. अहो या मुलाला राक्षसांनी मृत्यूच्या मुखात टाकलं, पण हा परत आला आणि त्या हिंसाचारी दुष्टाला त्याच्या पापानेच गिळून टाकलं. खरंय, साधू पुरुष आपल्या समतेनेच भयांपासून वाचवतात. आता पटलं मात्र, बाळाला आशीर्वादांनी वाचवलं. हा राक्षस खरं म्हणजे गिळायला चालला होता. आम्ही असे कोणते तप केले, भगवंताची पूजा केली होती किंवा पाणपोई घालणं, धर्मशाळा बांधणं आदी लोकोपयोगी कामं केली होती का यज्ञदान केलं होतं का लोकांचं भलं केलं होतं, ज्यामुळे हा बालक मृत्यूच्या तावडीतून सुटून सुद्धा आपल्या स्वजनांना सुखी करण्यासाठी पुन्हा परत आला. खरंच आमचं भाग्य आहे. त्या महावनामध्ये पुष्कळ अशा अद्भुत घटना घडताहेत हे पाहून नंदाला वारंवार आश्चर्य वाटत होतं. पण सगळ्यांना समाधान होतं की असो, नंदाच्या बाळाला आशीर्वाद का होईना वाचवतायत, पुण्य का होईना वाचवतंय. आपण पुण्य केलं पाहिजे. खरंच आहे, कधीही कधी कोणतं संकट कसे येईल सांगता येत नाही. आपण पुण्य केलं पाहिजे. सगळ्यांच्या मनामध्ये एकच विचार सुरू होता. हे करत असताना एकदारभकमादाय स्वांकमारोप्य भामिनी प्रस्नूतं पाययामास स्तनन स्नेह परिप्लुता. एकदा यशोदा मातेची स्वारी आपल्या बाळाला मांडीवर घेऊन मोठ्या प्रेमाने त्याला दूध पाजत होती. राजा प्रीतप्रायस्य जननी सातस्य रुचिरस्मितम मुखं लालयती राजन जृंभतो ददृशे इदम. राजा, जवळजवळ बाळाचं दूध पिऊन झालं. भगवंतांनी आईकडे हळूच पाहिलं. भगवंताचं स्मित हास्य पाहून यशोदेने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला, त्याला कुरवाळलं. यशोदेने कुरवाळलं, भगवंतांनी हळूच जांभळी दिली. आता जांभळी दिल्यावर भगवंताचं मुख अगदी बोळक्यासारखं गोल गरगरीत आ त्याचा झाला. आणि जसं यशोदेने त्या बोळक्यामध्ये पाहावं तसं त्याच्या मुखामध्ये पाहिलं तो खंद्रो दिसी ज्योतिरनेकमाशा सूर्येन्दुवह्निश्वसनाम्बुधीश्चं द्वीपान्नगांस्त्यद्युहितुर्वराणि भूतानि यानि स्थिरजंगमानी. जशी त्यांनी जांभळी दिली, त्याच्या मुखात त्यांनी पाहिलं तो आकाश, अंतरिक्ष, ज्योतिर्मंडल, दिशा, सूर्य, चंद्र, अग्नी, वायू, समुद्र, द्वीप, पर्वत, नद्या, वन आणि सर्व चराचर पदार्थ त्याच्या मुखामध्ये तिला पाहायला मिळाले. राजा, सा वीक्ष विश्वं सहसा राजन संजातवे पथुः. आपल्या पुत्राच्या मुखामध्ये अशा प्रकारे अचानक सर्व जग पाहून हरिणीच्या पाडसाच्या डोळ्यासारखे डोळे असलेली यशोदा थरथर थरथर कापायला लागली. तिने अत्यंत आश्चर्यचकित होऊन आपले डोळे बंद करून घेतले. भगवंतांनी आपल्या मुखामध्ये आईला ब्रह्मांडाचं दर्शन घडवलं. राजा, ते पाहून क्षणभर यशोदा माता विस्मित झाली. काय झालं हे तिला कळेना. भगवंतांनी एक क्षणभर आपल्या मायेला आज्ञा केली. आईला घडलेल्या घटनेचा विसर पडला आणि यशोदा माता टुकू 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 त्या बाळाकडे पाहत किती वेळ शांत बसून राहिली. आणि राजा, पुढे काय घटना घडल्या उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.